राज्यात गेल्या काही दिवसांपासून हिट अँड रनचे सत्र सुरूच आहे. पुणे, मुंबई, नागपूरमध्ये घडलेल्या मोठ्या हिट अँड रनच्या घटनांनी खळबळ उडाली असतानाच आता अकोल्यामधून एक मोठ्या अपघाताची बातमी समोर आली आहे. अकोल्यामध्ये एका भरधाव वाहनाने दुचाकीला धडक दिल्यामुळे मायलेकीचा दुर्दैवी मृत्यू झाला असून बाप लेक जखमी आहेत. अकोल्यातून एक हिट अँड रनची मोठी बातमी समोर आली आहे. अकोला जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील व्याळाजवळ एका दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. यामध्ये मायलेकीचा जागीच मृत्यू झाला असून बाप लेक गंभीर जखमी आहेत. या घटनेनंतर वाहन चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. समोर आलेल्या माहितीनुसार अकोल्यातील हातरुण येथील उस्मान खान रेहमान खान वय वर्ष 38 हे त्यांची पत्नी व दोन मुलांसह दुचाकी क्रमांक MH 30 AM 7539ने अकोल्याहून वाडेगाव येथे जात होते. व्याळाजवळ आले असता त्यांच्या दुचाकीला एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की उस्मान खान यांची पत्नी कशफ वय वर्ष 28 यांचा जागीच मृत्यू झाला, तर मुलगी अनाया फातेमा वय वर्ष 9 महिने हिचा देखील उपचारादरम्यान मृत्यू झाला.